Hello foodies, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत ब्रेड कॉर्न चीजी pizza. तर चला चला झटपट झटपट करायला घेऊया. तर इथे मी ब्रेड घेणार आहे. तर इथे मी ब्राऊन ब्रेड यूज केलेले आहेत. तर आपल्याला जे बॉर्डर असते ते सुद्धा यूज करायचे आहे. बरेच लोक ते काढून बनवतात, पण आपल्याला ती बॉर्डरसुद्धा यूज करायची आहे. तर मी इथे अशा पद्धतीने एकदम 6 cheese ब्रेड जे आहेत, pizza ब्रेड, ते तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे चॉपरवरतीच 6 ब्रेड आहेत ते लावून घेतलेले आहेत. तर इथे मी पहिलं तर pizza सॉस आहे तो मी सर्व ब्रेडवरती लावून घेणार आहे आणि स्प्रेड करणार आहे. तर मी थोडं कमी यूज करणार आहे, कारण लिलीसुद्धा खाणार आहे. ती तसं स्पायसी खाते, पण मी थोडं कमी देते तिला स्पायसी. तर अशा पद्धतीने आपल्याला ब्रेड सॉस जो आहे तो लावून घ्यायचा आहे, pizza सॉस. तर या जर आपण तुम्ही मोठ्या माणसांसाठी करताय तर यामध्ये तुम्ही थोडं जास्त सॉस टाकून त्याचबरोबर शेजवान चटणी टाकली तर खूप छान टेस्ट येते. तर शेजवान चटणी खूप छान ऑप्शन आहे. तर याचबरोबर आता कॉर्न जे आहेत ते मी बॉईल करून घेतलेले आहेत. तर बॉईल कॉर्नसुद्धा मी व्यवस्थित लावून घेते सर्व ब्रेडवरती. अशा पद्धतीने आपल्याला सर्व ब्रेडवरती कॉर्न लावून घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर आता मी इथे वरून थोडंसं सॉस टाकणार आहे, आपला टोमॅटो केचप टाकणार आहे. सॉरी. तर अशा पद्धतीने सॉस टाकून घेणार आहे आणि थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. जर तुम्ही कॉर्नमध्ये मीठ टाकलेलं असेल तर गरज नाही, पण थोडंसं टाकलं की टेस्ट येते जरा छान. तर इथे मी मीठ आणि चाट मसाला जे आहे ते टाकून घेणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपले ब्रेड जे आहेत ते रेडी झालेले आहेत. त्याच्यानंतर मी इथे cheese यूज करणार आहे. ते इथं मोझरेला cheese मी यूज करणार आहे. खूप फॅटी असतो हा cheese आणि पण लवकर मेल्ट होतो. जो बाहेर आपण खातो pizza मध्ये वगैरे बर्गर, तो हाच असतो. तर मी इथे cheese टाकून घेणार आहे. खूप लवकर छान मेल्ट होतो हा cheese, म्हणून मी इथे ब्रेडवरती यूज केलेला आहे. तर आपण cheese बाकी सर्व ब्रेड आहे त्यांच्यावरती सुद्धा टाकून घेऊया.
तर पाहू शकता आपलं ब्रेड जे आहेत ते रेडी आहेत. cheese वगैरे टाकून यावरती तुम्हाला आता टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स हे दोन्ही घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला तुम्ही याच्यावरती चाट मसालासुद्धा टाकू शकता. चाट मसाला, चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो. तर हे असं वरती टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ब्लॅक पेपर पावडर असेल तर ती सुद्धा टाकली तरी चालेल अशा पद्धतीने. तर फ्रेंड्स, आता आपल्याला हे लिलीला सुद्धा टाकायचं आहे. तर मी इथे एका साईडला तवा जो आहे तो व्यवस्थित गरम करून घेतलेला आहे. तर फ्रेंड्स, तवा गरम झाला की त्यामध्ये आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. तर मी इथे बटर टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीने स्प्रेड करायचं आहे. तुम्ही जेव्हा बटर लावता तेव्हा गॅस जो आहे तो कमी करायचा आहे, नाहीतर बटर आहे तो लवकर जळून जातो. तर अशा पद्धतीने मी ब्रेड जे आहेत ते बेक करायला ठेवून दिलेले आहेत. तर आता आपल्याला कव्हर करायचं आहे आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं cheese जे आहे ते लवकरात लवकर मेल्ट होईल. तुम्ही पाहू शकता आपलं cheese व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे आणि आपला कॉर्न चीजी ब्रेड pizza जो आहे तो रेडी आहे, पाहू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि त्याचबरोबर लाईक शेअरच्या इथे एक हाईप बटनसुद्धा आलेलं असेल तर तुम्ही हाईप करायलासुद्धा विसरू नका, नक्की हाईप करा. आणि पुन्हा भेटूया आपण अशाच एक छान मस्त आणि झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये. बाय.